नमस्कार महाराज, माझ्या मागे तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ मी परवा पोस्ट केला की झिरो साठ वीस के प्लस एस यारा I C L तुम्ही जर ब्रँडेड कंपन्यांचे वापराल तर रिपोर्ट कसा होतो. मी एका याच्यामध्ये काय केले आहे म्हणजे तुम्ही बघू शकता, मागे पूर्ण व्हिडिओ बघा. तर एका याच्यामध्ये मी केलेलं आहे, तिथे एक साधी माती आणली मी, म्हणजे मी बाजूला दुकानाच्या बाहेरच माती घेतली, ते दोन बॉलमध्ये टाकली ती माती. दोन बॉलमध्ये टाकल्यानंतर एका छोटीशी जे आपले हे आहे समजा हे असं बुच्चन घेतलं एक, त्या बुच्चनामध्ये झिरो साठ वीस टाकलं. झिरो साठ वीस टाकल्यानंतर मी तिथे पाणी टाकलं त्या झिरो साठ वीस, त्याला कालवून घेतलं. ते कालवल्यानंतर काय केलं, जिकडे दोन बाऊल आहेत जिथे माती टाकलेली आहे, एकामध्ये साधं पाणी टाकलं आणि एकामध्ये झिरो साठ वीसचं मिक्स केलेलं पाणी टाकलं. तुम्ही व्हिडिओ बघून घ्या पूर्ण, तुम्हाला पुढे समजेल ते कसं आहे. तर काय होतंय, जिकडे झिरो साठ वीस टाकलेलं आहे महाराज, ते झिरो साठ वीसचा जिथे पाणी पडल्यानंतर ते एकदम fast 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 करून आलं. आणि जिकडे पाणी साधं पाणी टाकलेलं आहे तिकडे काहीच रिॲक्शन झालेली नाही. साहजिकच आहे की फॉस्फरस असल्यामुळे फसफस फसफस करून येईल. मुद्दा तो नाही आहे महाराज. मला एवढ्या घाण कमेंट येत आहेत त्या व्हिडिओवरती. एका दिवसामध्ये एक लाख सॉरी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितला. तर काही चांगल्याही येत आहेत, काही वाईट येत आहेत. ज्या वाईट येत आहेत ते पोटात दुखत आहे, ज्यांच्या प्रोडक्टमध्ये दम नाही असं मला वाटतं. कदाचित मी चुकीचाही असू शकतो. तर मुद्दा मेन काय होता तिथे, मुद्दा जो होता मेन की मला सांगायचं हे होतं की ब्रँड कंपनीचं वापरण्याने फायदा काय होतो. आता तिथे पहिली कमेंट टाकलेली आहे, एक शेतकरी आहेत का शेतकरी नसणार मला माहिती आहे कोण असतील, <laughs> तर तिथे कमेंट टाकले, भाऊ फॉस्फरस आहे रिॲक्ट होणारच, अकलीचे ताडे तोडू नका. दादा फॉस्फरस आहे रिॲक्टच होणार, मलाही समजताय, पण तुम्ही दुसऱ्या कंपनीचं झिरो साठ वीस किंवा एकदम लोकल कंपनीचं झिरो साठ वीस टाकून बघा बरं. मी ते सांगण्याचा प्रयत्न करत होतो. मला हे कंपनीचे काही घेणे देणं नाही आहे, पण मी जेव्हा मी माझ्या घराला घेऊन गेलो ना, जेव्हा मी ते पाहिलं ना, तर म्हटलं चला यार ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर तिथे मुद्दा फॉस्फरस रिॲक्ट करण्याचा नाहीये. तुम्ही जे झिरो साठ वीस आणताय ना, त्याच्यामध्ये जे झिरो साठ टक्के जे फॉस्फरस आहे ना, तुमच्या बॅगेमध्ये ते फॉस्फरस आहे का राजा हो? तुम्ही मला कसं काय, बाकीच्या कंपन्या काय येड्या आहेत का? बाकीच्या नाही महाराज, सगळ्या कंपन्या चांगल्या असतील, तुम्हाला ज्याचे रिपोर्ट आलेले असतील. ह्याच तीन कंपन्याने यारा, I C L आणि के प्लसने दुसऱ्याही चांगल्या असतील, पण मी अनुभव घेतलेले ह्या तीन कंपन्या आहेत. आणि मला काय इथून माझ्या काही दुकानावरून माल जाणार नाही आहे.
माझं तरी Baliraja agro दुकान असलं कसगावला, इथून माल जाणार नाही, कारण की इथून कोल्हापूरचा शेतकरी बघतो, नांदेडचा बघतो, विदर्भाचा बघतो, मराठवाड्याचा बघतो, एवढे शेतकरी बघता माझे व्हिडिओ, ते काही इथे घ्यायला येणार नाहीत. तर ते माझ्याशी जुळून राहिले पाहिजे, हा माझा स्वार्थी वृत्ती आहे. मी स्वार्थी माणूस आहे खूप. ते माझ्याशी तुटले नाही पाहिजे. ते तुटणार कधी नाहीत महाराज, जोपर्यंत मी त्यांना काहीतरी चांगलं देणार नाही. आणि तो एकच माझा प्रयत्न आहे. त्यासाठी तू काही समाजसेवा लावली आहे का? समाजसेवा बिलकुल नाही महाराज. मला यूट्यूब त्याचे पैसे देतं, तुम्ही ज्या मध्ये व्हिडिओमध्ये जे आयडिया असतील ना त्याच्यासाठी, आणि ती माझी कमाई आहे. आणि त्यासाठी मी तुमच्या समोर असे असे रास खुलून टाकेल ना महाराज, तुम्ही मला चाला पोरगा बेकार निघतोय. <laughs> तसं नाही महाराज. मुद्द्याचा विषय अजून परत त्याच विषयावर येऊ. एवढे त्याच्यामध्ये कमेंट्स वाचा महाराज. काय होतंय, चांगले लोक कमेंट्स टाकत नाही आणि बाकीचे वा- वाचत बसतात. ते अकलेचे तारी तोडू नको, बाकीचे व्हिडिओ बाकीचे काय जंगलात बनवता का? विषय तसा नाही महाराज. माझ्याकडे Yara I C L K plus X तीन एकोणावीसची बॅग येते त्यांची तिघांची. तिघं बॅगा मी तुम्हाला पस्तीसशे किंवा तेहतीस चौतीसशेच्या खाली देऊच शकत नाही. माझ्याकडे जर आला, माझ्या घरचेही आले तरी मी देऊ शकत नाही त्या बॅगा. का नाही देऊ शकत रे? मला परवडतच नाही द्यायला. आणि माझ्याकडे एक कस्टमर येतो, भाऊ आणि दुसरी बॅग आहे, ती बॅग जी आहे ती मी तुम्हाला तीन एकोणावीसची सेम सेम म्हणजे दुसऱ्या कंपनीची तुम्हाला पंधराशेमध्ये देऊ शकतो. मग कंपनी एडी आहे का, कंपनी पागल आहे का तेराशे रुपयाचे फरकाने विकायला? महाराज नाही हो नाही, बेकार बेकार आहे एकदम. तुम्ही पैशाच्या नादात जाऊ नका. मग मी विकत नाही का पंधराशे रुपयेवाले बॅग? विकतो महाराज. तुम्ही म्हणाल चला काय माणूस आहे. तसंच आहे महाराज, काय करता. माझ्यासमोर जर कस्टमर आला आणि मला सांगताय भाऊ तिकडे तर ऐंशी रुपये किलो भेटते आणि तू दीडशे रुपये किलो तीन एकोणावीस विकतोय, तर तिथे काय करावं लागेल? बाकीचे दुकानदार विकत नाहीत, पण अशा ग्रेड मला ठेवावं लागतात का? कस्टमर मला जाऊ देता येत नाही आणि कस्टमरची डिमांड ती असते. तर असा विषय आहे महाराज. हे माझा त्याच्यातून सांगण्याचा प्रयत्न होता. बाकीच्यांना काही वाईट वाटलं असेल तर समजून घ्या. त्यात मला काही दुसरं काही स्वार्थ साधायचा आहे किंवा काही फायदा आहे. आता बऱ्याच जणांना वाटायला लागलं ते I R I C L K plus S Kampo Indichem, अजून एक कंपनी आहे महाराज, तिचेही रिप रिपोर्ट चांगले आहेत. पण ह्या या काम्पो इंडिकेम ह्या ज्या कंपन्या आहेत ना, ह्या अशा तीन एकोणीस वगैरे बनवत नाही, म्हणून मी ते सांगत नाही. पहिले पहिले सांगायचो, पण त्याही तुम्ही वापरू शकता. आणि व्हॅ व्हॅलॅग्रो एक चांगले, पण व्हॅलॅग्रो पुऱ्याकडे माल देत नाही. नंतर अजून एक आहे यार, अल्बर्ट सोल्युशन येतं त्यांचं, मला नाव नाही आता याद येत नाही कंपनीचं, पण प्रोडक्ट जबरदस्त आहे. तर अशा प्रोडक्टांबरोबर जा, फसू नका. अजून जिवंत उदाहरण देतो, तुम्ही माझे शेवटचे व्हिडिओ बघा डायरेक्ट खालचे. ते बनवलेत माझ्या विवोच्या मोबाईलमध्ये आणि हे बनवलेत ॲपलच्या मोबाईलमध्ये. हा एक लाखाचा फोन आहे महाराज आणि तो वीस हजाराचा फोन आहे. क्वालिटीचा काय फरक आहे तुम्हाला व्हिडिओने समजून जाईल. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.